बीड येथे 12 फेब्रुवारीला झालेल्या धनगर समाजाच्या सभेत यशवंत सेनेचे बाळासाहेब दोडकले यांनी आदिवासी समाजाचे नेते, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्यासोबत चुकीचे वादग्रस्त विधान केल्याबाबत नाशिक जिल्ह्यातील सर्व आदिवासी संघटनेचे पदाधिकारी यांनी कळवण तहसीलदार व उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आदिवासी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी बोलताना हे सुद्धा सांगितले की जर कोणी आमच्या आदिवासी नेत्यांबद्दल चुकीचं विधान करेल तर आदिवासी संघटना असे चुकीचे विधान करणाऱ्यावर कायदेशीर कार्यवाही व्हावी यासाठी निवेदन देणार. तसेच तहसील व पोलीस उपविभागीय अधिकारी यांनी वरील विधानाची लवकरात लवकर चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून लवकरात लवकर कारवाई व्हावी, नाहीतर आदिवासी संघटनांकडून राज्यभरात तीव्र आंदोलन करण्यात येईल असं आदिवासी संघटनांकडून बोलताना सांगितलं आहे. तसेच आदिवासी धनगर आरक्षणाचा जो मुद्दा बॉम्बे हायकोर्टात चालू होता त्यामध्ये न्यायालयात अंतिम सुनावणी पार पडली आहे. त्यामध्ये बॉम्बे हायकोर्टाचा धनगर आदिवासी आरक्षणाचा निकाल आदिवासींच्या बाजूने लागल्याने सर्व आदिवासी संघटनांनी कळवण येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी सुदाम भोये, सोनीराम गायकवाड, बबन खिलारी, युवराज थैल, सचिन सोनवणे, विशाल झोपडे, संजय ठाकरे, रवी बहिरम, ज्ञानेश्वर राऊत आदी उपस्थित होते. उलगुलान न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, कळवण, नाशिक.
पण जो निवेदन दिलेलं आहे तो निवेदन का आणि कशाबद्दल दिलेलं आहे?
सर्वप्रथम मी तुमच्या न्यूज चॅनलचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आमच्या काही प्रश्नांच्या बाजू मांडण्यासाठी तुम्ही या ठिकाणी उपस्थित झाला. बाळासाहेब दोडकले नावाचे यशवंत सेनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी बीड या ठिकाणी 12/2/2024 रोजी जो काही त्यांचा यशवंत सेनेचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी विधानसभेचे उपाध्यक्ष व आदिवासी समाजाचे नेते माननीय नरहरी झिरवाळ साहेब यांच्याविषयी प्रक्षोभक भाषण त्या ठिकाणी केलं आणि त्यांना धनगर समाजाच्या तरुणांकडनं जीवितास धोका निर्माण होईल अशा पद्धतीचे त्यांचं ते वक्तव्य होतं. त्याचा निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करण्यासाठी सगळेजण जमा झालो होतो आणि तसेच त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी याकरता आम्ही त्यांना तहसीलदार साहेब व आपले DYSP Kalwan यांना आमच्या सगळ्या समाज संघटनेच्या वतीने आम्ही निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे.
आणि जो तुम्ही आता या ठिकाणी जे फटाके फोडले, जो ज्या घोषणाबाजी केल्या त्या का का केल्या आणि कशाबद्दल?
सर्वप्रथम आजचा जो विषय आहे तो दुग्ध शर्करा योग असं म्हणायला हरकत नाही. आम्ही यशवंत सेनेचे जे पदाधिकारी आहे त्यांनी आमच्या झिरवाळ साहेबांना चुकीच्या पद्धतीने बोलले होते आणि त्याचं निवेदन देत असतानाच आम्हाला 3 वाजेला बातमी आली, मुंबईमधनं बातमी आली आणि त्या बातमीमध्ये अशी बातमी आम्हाला मिळाली की मुंबई हायकोर्टाने जो काही धनगर समाजाचा जी याचिका होती ती याचिका त्या ठिकाणी फेटाळून लावली आहे आणि त्याच्यामध्ये समस्त आदिवासी समाजाचा विजय झालेला आहे आणि तो विजय, त्याचा जो जल्लोष आहे तो आम्ही साजरा करण्यासाठी कळवण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारका ठिकाणी येऊन आणि तो जल्लोष आम्ही कळवणच्या, बागलांच्या आणि नांदगाव तसेच आपले इतर जे तालुके आहे त्यांच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा केलेला आहे.
आपल्यासोबत काही बागलान तालुक्यातले संघटनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. सर, तुम्हाला काय वाटतं, जो काही निकाल तुमच्या बाजूने लागला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
धनगराच्या आमच्या आदिवासीच्या बाजूने जर समजा लागलेलं आहे ते खूप म्हणजे चांगलं झालेलं आहे. कारण की धनगर हा आपल्या आदिवासीमध्ये हा मुळतच नाही, कारण आदिवासींच्या ज्या रूढी परंपरा प्रथा आहे त्या खूप वेगळ्या आहेत. म्हणून धनगर हा आमच्यामध्ये आदिवासीमध्ये हा मुळतच नाही. त्याच्यामुळे आदिवासींचा जो न्याय मिळालेला आहे तो एकदम उत्कृष्टपणाने चांगल्या प्रकारे मिळालेला आहे.
सर, जो काही आज तुम्हाला आनंद झाला आहे तो तुम्ही त्याच्याबद्दल काही सांगणार का?
सर्वप्रथम आनंद व्यक्त होत असताना तुम्हाला सांगतो, साधारण 64 हिअरिंग झाल्या, 64 हिअरिंग त्या केसवरती झालेल्या आहेत आणि त्या केस दाखल करत असताना आपले जे काही वकील आहे, आपले जे काही संघटनेचे पदाधिकारी आहे त्यांनी अहोरात्र प्रयत्न केला. तुम्हाला त्याचे जे एव्हिडन्स आहे, त्याचे जे पुरावे आहे, ते पुरावे गोळा करताना त्यांना झालेला यातना आणि त्यांनी कधीच म्हणजे हार न मानता आपला जो लढा आहे तो लढा त्या ठिकाणी कायमस्वरूपी ठेवला आणि त्याच्यामुळं हा जो आनंद आहे तो खरा ते जे शिलेदार आहे, ज्या शिलेदारांनी हा लढा त्या ठिकाणी उपस्थित केला आहे, आपल्या सगळ्या आदिवासी समाजाचा पण तो एक आनंद असतो आज या ठिकाणी नक्कीच आम्ही साजरा करणार आहोत.
तुम्ही अजून आपल्या तुमच्या आदिवासी समाजाला जो काही आज तुम्हाला आनंद झाला आहे त्याबद्दल काही संदेश देणार का?
सर्वप्रथम आज जो आपण लढा लढतोय तो लढा कशासाठी लढतोय, तर आपल्याला आरक्षण मिळावं, बरोबर आहे. आणि आरक्षण आपल्याला मिळालं आहे, पण ते लोक आरक्षण मिळावं अशासाठी लढत होते आणि त्यांना त्याच्यातून काय हवं होतं, त्यांना शिक्षण हवं होतं, बरोबर आहे. त्यांना शिक्षण ह्या गोष्टीसाठी ते आरक्षणासाठी लढत होते आणि आपल्या समाजाने त्या आरक्षणाचा फायदा जर समजा शिक्षणासाठी घेतला नाही तर मग आपल्या समाजाचा एवढा लढा देऊन उपयोग काय? तर मला असं वाटतं की आपल्या सगळ्या समाजाने हा आनंद साजरा करावाच, पण त्याच्यासोबत शिक्षणाची कास धरून आपल्या समाजाला कसं पुढे नेता येईल यासाठी प्रयत्न करावा.
धन्यवाद.
धन्यवाद.
सरजी, या निर्णयाला आपले काही आमदार, आपले जिल्ह्यातील आमदार, खासदार किंवा महाराष्ट्रातले आदिवासी जे आमदार खासदार आहेत यांचा काही सहयोग होता का?
हे बघा, आता एखादा माणूस जर काम करत असेल तर त्याला टार्गेट केलं जातं. आता तुम्ही बघताय, याच्या आधी दोन वेळेस झिरवाळ साहेबांना एखादा झिराळ्या करून टाकेल अशा प्रकारचं वक्तव्य होतं. त्याच्यानंतर आता मुलांना आम्ही असं करू, मुलांना सांगू, झिरवाळ साहेबांच्या बाबतीत चुकीचं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं. का बरं झिरवाळ साहेबांना टार्गेट केलं असेल, याचा तुम्ही विचार करा. ज्यावेळेस आपल्याला नाशिकला ज्यावेळेस लढा द्यायचा होता, त्यावेळेस झिरवाळ साहेबांनी सांगितलं होतं की पहिलं मला आधी जात महत्वाची, नंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी आहे. तर असे काही आमदार होते, असे काही खासदार होते, त्यांनी खूप मनापासनं, म्हणजे त्याच्यामध्ये आम्हाला माहितीमध्ये पद्माकर वळवी असतील आणि अजून एक जे आहे, त्या असे काही जे आमदार होते, त्यांनी तो लढा सुरुवातीपासून चालू ठेवलेला होता. आणि तो लढा, त्या लढ्याला जे आज काही यश आलेलं आहे, ते मी तरी सांगतो की ज्या ज्या आमदारांनी या लढ्यासाठी मनापासून आणि ओपनली सपोर्ट केला आहे, त्याच्या पाठीमागे आपला आदिवासी समाज हा नक्कीच पाठीमागे उभा राहील. धन्यवाद.
हा जो 2024 मध्ये जो काही विधानसभा, लोकसभा जी आहे, ती जे तुमची तरुण पिढी आहे, तर तुम्ही त्याबद्दल काय बोलणार?
नवीन पिढी अशी आहे जे म्हणजे आपण ज्या समाजात वावरतो, आदिवासी समाज, आणि बागलाण तालुका व धुळे मतदारसंघ हा आदिवासी समाजावरच अवलंबून आहे. कोणता उमेदवार निवडायचा आणि कोणता नाही, आदिवासी समाज जो ठरवेल तेच होईल तिथं. आणि जो आता मणिपूर संदर्भात मोर्चा काढला होता आदिवासींनी सटाण्यामध्ये, तिथं सर्वात जास्त आदिवासी समाजाच्या मुलांना जेलमध्ये टाकलं, त्यांना टार्गेट केलं गेलं, त्यांना खोट्या गुन्ह्यात अटक करण्यात आली. त्याच्यावरून आदिवासी समाज भाजप या पक्षावर पूर्णपणे नाराज आहे आणि आदिवासी समाज हा भाजपला मतदान करणार नाही. पहिले आमचे बापदादा होते, त्यांनी कधी मतदान केलं नाही. आमच्यासारखी पिढी आली, 10 वर्ष दिले भाजपला, पण याच्या पुढे आम्ही कधीच भाजपला मतदान करणार नाही. आणि माझं सर्व आदिवासी बांधवांना एकच सांगणं आहे, याच्या पुढे तुम्ही धुळे मतदारसंघ असो, दिंडोरी मतदारसंघ असो, नंदुरबार मतदारसंघ असो, इथं भाजपला आदिवासी समाजाचं एक पण मतदान झालं नाही पाहिजे. जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.